सर्वांना नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या या omkar multipurpose insurance services या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी जीवन विमा परिचय भाग तीनची सुरुवात करणार आहे आणि आजचा विषय थोडा वेगळ्या पद्धतीचा आणि वेगळ्या पद्धतीने मांडणार आहे. आपण जीवन विमा करण्यासाठी किती टाळाटाळ करत असतो आणि किती दुर्लक्ष करत असतो आणि खरोखर जीवन विमा टाळल्यामुळे त्याचे परिणाम काय होतात आणि आपण कशाप्रकारे बचत करू शकतो याचे गणित स्वरूपात मी मांडणी करणार आहे. तुम्हाला सगळं कॅल्क्युलेशन करून सांगणार आहे. तर जे लोक किंवा आजही लोक जे पंचवीस ते तीस वर्ष वयाचे तरुण युवा पिढी आहे त्यांची तक्रार असते नेहमीच की आमच्या आईवडिलांनी काही केलं नाही किंवा आमच्या आईवडिलांनी बचत केली नाही, त्यावेळेस त्यांनी लक्ष दिलं नाही किंवा अशा प्रकारचे तक्रारी असतात. आणि ज्यांचं जे आता वय जे आहे ते नेमकंच काहीतरी कामधंदा किंवा नोकरी करायला सुरुवात केलेली असते आणि चार पैसे हातात आलेले असतात, लग्न वगैरे झालेलं असतं किंवा लग्नाच्या तयारीला असतात किंवा एखाद्या वेळेस काही लोकांना मुलं बाळं पण म्हणजे सुरुवात झालेली असते अशा प्रकारचे. आणि त्या लोकांचं पण म्हणणं असतं की आमच्याकडे आता सध्या पैसे नाही आहेत, आमचे आमच्याकडे इन्कम कमी आहे आणि आम्ही काय बचत करू शकत नाही. अशा लोकांसाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे की ज्यांचे पगार किंवा महिन्याचा जो महिन्याची जे इन्कम आहे, कमाई आहे ती दहा हजाराच्या रुपयाच्या आतमध्ये आहे आणि त्यांना वाटतं की मी आम्ही काहीच बचत याच्यामधून करू शकत नाही. त्या लोकांनी हा व्हिडिओ आवर्जून पाहावा ही माझी सर्वांना विनंती आहे. चला तर मित्रांनो, आपण थंबनेलमध्ये सांगितल्याप्रमाणे दोन कप चहा जो आहे, दोन कप चहाची किंमत साडे अकरा लाख रुपये. कशाप्रमाणे एवढी किंमत होते, कशा पद्धतीने होते, त्याचं गणित काय आहे, ते नेमकं काय, कशामुळे एवढी त्याची किंमत वाढते, ते मी सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो तरी सर्वांनी कृपया या व्हिडिओला थोडंसं रिलॅक्स म्हणजे शांत होऊन थोडेसे कामधंदे किंवा इतर परिस्थिती बाजूला ठेवून हा व्हिडिओ कॅल्क्युलेशन करून की समजून घ्यावा आणि ऐकावा ही नम्र विनंती करतो. चला तर मित्रांनो, आता दोन कप चहा समजा आज मित्रांनो पंचवीस ते तीस वर्ष वय ज्या व्यक्तीचं आहे त्या व्यक्तीच्या हातात जर पाच लाख किंवा चार ते पाच लाख रुपये जर आज आले असते तर खरोखर किती आनंद वाटला असता.
काय काय केलं असतं? तुमच्या स्वप्न जे आहे, तुमच्या इच्छा आहे, तुम्ही बिझनेस केला असता सुरुवात, किंवा आणखी तुम्हाला काही ना काही त्याचा फायदा झाला असता की नाही? कारण हे पाच लाख रुपये जर पंचवीस वर्षापूर्वी तुमचा जन्म झाल्याबरोबर नुकताच त्यावेळेस जर आई वडिलांनी तुमच्या कमीत कमी आपला जो चहा आहे, जो दररोज आपण चहा पितो, कप चहाला सोडून देऊ, तर जे आईवडिलांनी केले नाही त्याची तक्रार करत बसण्यापेक्षा तुम्ही जर आता ह्या घडीला सुरुवात केली तर तुमची सुद्धा मुलगा तुमचा पंचवीस वर्षाचा होईपर्यंत भरपूर बचत आणि भरपूर त्या ठिकाणी असणारी मोठी रक्कम तुम्ही तुमच्या मुलावर पंचवीस वर्षानंतर हातात देऊ शकता. हे उघड उघड आणि खरोखर जे असणारं गणित आहे. चला आता मी साडे अकरा रुपये जे सांगितलेलं आहे तुम्हाला की चहा दोन कप चहाची किंमत साडे अकरा लाख रुपये सांगितलेलं आहे, ते कशा पद्धतीने होते सांगतो. समजा मी माझ्या मुलासाठी, मुलगा माझा जन्मल्याबरोबर दोन हजार साली मी दीड लाखाची पॉलिसी सहा हजार रुपये प्रतिवर्ष बचत करून दोन कप चहा समजा बचत करून मी काढली असती, आणि यदा कदाचित समजा पाच वर्षानंतर जर दुर्दैवीपणाने दुर्दैवाने मला मृत्यूला सामोरे जावे लागले तर त्या परिस्थितीमध्ये काय झालं असतं त्या ठिकाणचं तुम्हाला मी कॅल्क्युलेशन करून सांगतो. मी जी पॉलिसी घेतलेली आहे दीड लाख रुपये, त्याच्यामध्ये अपघाती विमा जो आहे तो तीन लाखाचा असतो. त्याच्यामुळं माझा मृत्यू झाल्याबरोबर त्या ठिकाणी मुलाने माझ्या पत्नीला तीन लाख रुपये माझ्या नंतर भेटले असते. हा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा असा आहे त्यामध्ये की जर करता घरातला कमावता व्यक्ती जर गेला, ज्याच्या नावानं पॉलिसी आहे तो जर व्यक्ती नसेल तर त्याला पुढचे हप्ते भरायची गरज नाही. म्हणजे पाच वर्षानंतर पुढचे राहिलेले वीस वर्षे जो आहे, जो मला सहा हजार रुपये वर्षाला मला द्यावा लागत होता प्रीमियम, तो माफ झाला किंवा भरायची गरज नाही. तर ते असणारे वीस वर्षे गुणिले दरवर्षी सहा हजार रुपयाचा हप्ता बरोबर ते झाले एक लाख वीस हजार रुपये. यासाठी तुम्ही पेन आणि वही घेऊन कॅल्क्युलेशन करू शकता. मी जो बोललो ते काही योग्य आहे का अचूक वाईट आहे किंवा चूक आहे ते तुम्हाला त्यातून कळेल.
तर एक लाख सहा वीस हजार रुपये ते माझे बचत झाले किंवा वाचले समजा. घरातला करता जो कमावता व्यक्ती आहे त्याची किंमत तर कुणीच करू शकत नाही, परंतु परंतु तुमचे चहाचे पैसे वाचवल्यामुळं एवढी रक्कम तुमच्या मुलाबाळा बाळांना जे आहे ते पत्नीला मिळणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पोट तिडकीनं सांगत आहे. नंतर तीन लाख रुपये जे अपघाती विमा भेटला, एक लाख वीस हजार बच भरायचे वाचले आणि मुलांसाठी मी मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी पॉलिसी घेतल्यामुळं दरवर्षी माझ्या पॉलिसीच्या रकमेच्या दहा टक्के रक्कम म्हणजे दीड लाख माझी विमा रक्कम आहे, तर मला पंधरा हजार रुपये माझ्या मुलांच्या शिक्षण, आरोग्य आणि जपणुकीसाठी, सांभाळण्यासाठी, राहणीमानासाठी, खाण्यापिण्यासाठीचा पंधरा हजार रुपये दरवर्षी एल आय सीनं तुम्हाला तुमच्या नॉमिनीला वारसदाराला दिले असते. तर दरवर्षी पंधरा हजार रुपये म्हणलं तर वीस वर्षे तुम्हाला सलग देणार, तीन लाख रुपये तुम्हाला पॉलिसीमधून एल आय सीकडून भेटले असते. ही वेगळी रक्कम आहे. तीन लाख रुपये अपघात विम्याचे, एक लाख वीस हजार तुमचे हप्ता वाचल्याचे आणि तीन लाख रुपये जे असणारे दीड लाख दी पंधरा हजार रुपये दरवर्षी तुम्हाला भेटणारे, असे मिळून किती झाले? सहा सात लाख वीस हजार रुपये. आणि वीस वर्षानंतर म्हणजे पॉलिसी काढल्यापासून पंचवीस वर्षानंतर तुम्हाला जी मिळणारी मॅच्युरिटीची रक्कम जी आहे ती साडेचार ते पाच लाख रुपयाच्या दरम्यान असू शकते. किमान किमान साडेचार लाख जरी धरली तरी अकरा लाख सत्तर हजार रुपये तुमच्या घरामध्ये केवळ दोन वेळचा दोन पती पत्नीचा असणारा चहाचा कप वाचवल्यामुळं तुमच्या फॅमिलीला भेटू शकले असते. हे माझं आजचं गणित आहे. आणि अशा प्रकारची बचत कोणीही करू शकतो. ज्याचा पगार, ज्याचं इन्कम दहा हजार रुपये किंवा त्यापेक्षा नऊ हजार आठ हजार रुपये किंमत पगाराची नोकरी असेल किंवा तेवढीच कमाई असेल, अशा प्रकारची व्यक्तीसुद्धा अशा प्रकारची बचत करून करू शकलो असतो. हे माझं आपला सर्वांना सांगणं आहे. ज्याचं उत्पन्न गट जे असणारा कमी आहे, दहा हजाराच्या आतमध्ये असणारी जे इन्कम आहे, अशा लोकांसाठी, गरीब लोकांसाठी आणि पंचवीस ते तीस वर्ष ज्या व्यक्तीचं वय आहे की ज्यांनी नुकतीच कमाई करायला सुरुवात केलेली आहे नोकरी आणि धंद्यामधून आणि ज्यांचं लग्न लग्नाच्या उंबरठ्यावरती आहेत किंवा मुलं बाळं झाले आहेत, लहान मुलं आहेत, अशा लोकांनी अशा प्रकारची बचत करून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. आजसुद्धा जर तुम्ही चहाचे पैसे वाचून हजार ते बाराशे रुपये महिना ते दीड हजार रुपये महिना कमीत कमी अशा प्रकारची बचत करून तुम्ही वर्षाकाठी जवळजवळ अठरा ते वीस हजार रुपये बचत करू शकता आणि त्याच्यामधून कमीत कमी पाच ते सात लाख रुपयाचा विमा खरेदी करू शकता किंवा बचत करून तुम्हाला तुमचा मुलगा जोपर्यंत पंचवीस वर्षाचा होत नाही तोपर्यंत मुलाच्या हातामध्ये किमान किमान वीस ते पंचवीस लाख रुपयाची रक्कम तुम्ही त्या मुलाला पंचवीसव्या वर्षी देऊ शकता. यासाठी माझं तुम्हा सर्व जे गरीब आहेत, जे म्हणतात आम्ही बचत करू शकत नाहीत, आमच्याकडे पैसे नाहीत, पैसे शिल्लक राहत नाहीत, अशा व्यक्तींचे डोळे उघडणारा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी तुम्ही बचत करा. आणखी दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमचा जो खर्च आहे महिन्याचा किंवा दररोजचा तो खर्च आणि जी येणारी रक्कम आहे जमा जमा आणि खर्चाचं ताळेबंद दररोज लिहायला शिका. जर तुम्ही दररोज जो जी कमाई आली आली आहे आणि जो खर्च झालेला आहे त्या कमाईचा आणि खर्चाचा जर त्या ठिकाणी असणारा हिशोब ठेवला, विमा खरेदी करू शकता किंवा बचत करून तुम्हाला तुमचा मुलगा जोपर्यंत पंचवीस वर्षाचा होत नाही तोपर्यंत मुलाच्या हातामध्ये किमान किमान वीस ते पंचवीस लाख रुपयाची रक्कम तुम्ही त्या मुलाला पंचवीसव्या वर्षी देऊ शकता. यासाठी माझं तुम्हा सर्व जे गरीब आहेत, जे म्हणतात आम्ही बचत करू शकत नाहीत, आमच्याकडे पैसे नाहीत, पैसे शिल्लक राहत नाहीत, अशा व्यक्तींचे डोळे उघडणारा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी तुम्ही बचत करा. आणखी दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमचा जो खर्च आहे महिन्याचा किंवा दररोजचा तो खर्च आणि जी येणारी रक्कम आहे जमा जमा आणि खर्चाचं ताळेबंद दररोज लिहायला शिका. जर तुम्ही दररोज जो जी कमाई आली आली आहे आणि जो खर्च झालेला आहे त्या कमाईचा आणि खर्चाचा जर त्या ठिकाणी असणारा हिशोब ठेवला तर तुम्हाला चहाच नाही तर अजूनही बऱ्याच गोष्टी अशा आहेत की जी तुमच्या जीवनामध्ये अनावश्यक अशा प्रकारे विनाकारण खर्च होतात, त्या खर्चाला आपण आळा घालू शकतो, तो खर्च आपण वाचवू शकतो आणि बचतीकडे आपण टाकू शकतो.
हेच माझं आपणा सर्व युवा पिढींना म्हणणं आहे. जीवन आवश्यक ज्या वस्तू आहेत त्यांच्यासाठी तुम्ही भरपूर खर्च करा, तिथे कधीही कुठेही कमी पडू नका. फळं भरपूर खावा, निरोगी राहा, भाजीपाला पालेभाज्या खा, जीवन आवश्यक ज्या वस्तू आहेत शेंगदाणे, बदाम अशा प्रकारचे खा. परंतु ज्या अनावश्यक वस्तू आहेत, ज्या शरीराला त्याची गरज नाही, शरीर त्याच्या विना चालू शकतं, सुदृढ राहू शकतो, अशा प्रकारच्या वस्तू खाण्यात काय अर्थ? तरी सर्वांना नम्र विनंती आहे, हा माझा जीवन विमा परिचयाचा तिसरा भाग आहे. हा सर्वांना जर आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा. मला काही जर माझं चुकत असेल गणित तर मला कमेंट करून कळवा. आणि खरोखर इथून पुढे जे आहेत, आजपर्यंतचे व्हिडिओ जे होते ते सर्वसाधारण होते, परंतु इथून पुढे जे आहे ते अशाच प्रकारचे मी टिपिकल वेगवेगळे विषय आणि कॅल्क्युलेटेड विषय अशा प्रकारचे मी घेऊन येणार आहे. तरी आज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ही जी असणारा व्हिडिओ आहे या व्हिडिओला शेअर करा, मला कमेंट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणारे आगामी व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला विनामूल्य किंवा नोटिफिकेशन त्याचं मिळेल. आणि अशा प्रकारे मला ह्या ठिकाणी असणारं मोटिवेट करण्यासाठी आणखी तुम्हाला काही कमेंट करून कळवत असेल कमेंट करवा, एवढे असणारे मी विनंती करतो आणि ह्या व्हिडिओला आज पूर्णविराम देतो. सर्व.